अहिल्यानगर जिल्ह्यातील केंद्रस्थान असलेल्या राहुरीमध्ये नगरपालिका निवडणुकीचा धूमधडाका सुरू झालाय. राहुरी नगरपालिकेवर गेल्या अनेक वर्षापासून माजी खासदार प्रसाद तनपुरे, उषाताई तनपुरे आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली एक हाती सत्ता होती. त्यानंतर या ठिकाणी दिवंगत आमदार कर्डिले यांनी देखील लक्ष घातलं होतं. मात्र कर्डिले यांच्या निधनानंतर कार्यकर्त्यांमध्ये मरगळ आली होती. मात्र नुकतंच माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी राहुरी नगरपालिकेवर लक्ष केंद्रित केलं असून विखे कर्डिले गटानं चांगलीच कंबर कसली. त्यामुळे या नगरपालिकेवर तनपुरे विरुद्ध विखे कर्डिले यांच्यामध्येच हा रंगतदार सामना होणार आहे. या सर्व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण प्रभाग क्रमांक 5 मध्ये जाऊन त्या ठिकाणी नागरिकांच्या मनामध्ये नेमकं चाललंय तरी काय याचा आढावा घेत आहोत. चला तर मग प्रभाग क्रमांक 5 मध्ये नागरिकांच्या मनामध्ये काय आहे हे आपण जाणून घेऊया. या ठिकाणी काही तरुणी आहेत, शिक्षण घेत आहेत. आता आपण पहिल्यांदाच मला वाटतं आपल्याला मताचा अधिकार आहे, पहिल्यांदा मतदान करण्याचा अधिकार तुम्हाला आलाय, तुम्ही मतदान करणार आहे. मतदान करताना तुमच्या मनात एक काय भावना असणार आहे?
हो, तर मतदान करणारे आम्ही, तर आम्हाला हीच भावना आहे की आता आम्ही कॉलेज शिकतोय, तर इथं खूप गैरसोय कॉलेज. इथं कित्येक वर्षापासून आम्ही बघतोय कॉलेजेस डेव्हलप होत नाही. ते जुने कॉलेज आहे एखाद दोन, आणि ते पण आता बंद पडत चालले. त्यामुळे आम्हाला कॉलेज शिकायला दुसऱ्या गावी जावं लागतं, त्याच्यामुळे आमची खूप गैरसोय होती. जर इथं कॉलेज असतं तर आम्ही इथं शिकू शकतो. त्याच्यामुळे कॉलेजेस डेव्हलप झाले पाहिजे, अजून कॉलेजेस बनले पाहिजे. आम्ही तर सहन केलं, पण आता आमच्या पुढची जी पिढी येणार आहे त्यांना सहन करायला नको या सगळ्या गोष्टी. त्यामुळे त्या सोय पाहिजे नाही आम्हाला.
एक विद्यार्थी म्हणून आपली अशी भावना आहे की येथे उच्च शिक्षणासाठी कॉलेजेस पाहिजे, वेगवेगळ्या संस्था या ठिकाणी निर्माण झाल्या पाहिजे. तर आता आपण मतदान करणार आहेत, तर येणाऱ्या जे नगराध्यक्ष असतील किंवा त्यांची जी कोणती पार्टी जर आली तर त्यांच्याकडून एक तुमची विद्यार्थी म्हणून एक काय भावना असणार आहे?
तर त्याच्यामुळेच आम्हाला असा नगरसेवक पाहिजे नाही जो यंग असेल, ज्याला माहिती असेल शिक्षणाची गरज काय आहे. आणि आम्ही इथं राहतो खूप वर्षापासून, त्यामुळे त्या असा उमेदवार पाहिजे नाही जो इथं स्थायिक आहे आणि त्याला या सगळ्या सोयी माहिती पाहिजे.
म्हणजे स्थायिक उमेदवार पाहिजे आणि सुशिक्षित पाहिजे, त्याला सर्व शहराची जाण पाहिजे आणि शिक्षणाचं एक आपण व्यक्त केलं. एक तुम्हाला तुमची काय भावना आहे? आता पहिल्यांदा तुम्ही मतदान करणार आहे, एक मतदान करताना तुमच्या मनामध्ये अशी कुठली भावना असणार आहे की काय आपल्याला अपेक्षा आहे?
ओके, तर पहिले तर जो निवडून येईल किंवा ज्याला आम्ही निवडून देऊ जनतेमधून तो वेल एज्युकेटेड पाहिजे. म्हणजे की त्याला एज्युकेशन बद्दल थोडीशी माहिती पाहिजे आणि एज्युकेशनचं महत्त्व हे त्याला आजच्या काळातलं समजलं पाहिजे. आज राहुरीमधली परिस्थिती बघता इथं 12वीपर्यंत आपण शिकू शकतो, पण 12वी नंतरचे जे ग्रँटेबल कोर्सेस आहे, नॉन ग्रँटेबल कोर्सेस आहे, त्या इथं डेव्हलप नाही आहे. सो ते आम्हाला इथं डेव्हलप करून पाहिजेत, कारण येणाऱ्या पुढच्या पिढीला ते उपभोगताचा घेता आला पाहिजे.
आता एकंदरीत बघितलं तर राहुरीमध्ये पूर्वीपासून या ठिकाणी तनपुरेंची सत्ता आहे, यावेळी कर्डिले विखे आहेत. तर आपल्याला एक विद्यार्थी म्हणून असं विखे कर्डिले यांची सत्ता आहे तर त्यांनी काय करायला पाहिजे आणि तनपुरेंची सत्ता आहे तर त्यांनी इथे विकासात्मक काय करायला पाहिजे?
तसं बघायला गेलं तर आपले दादा म्हणजे सुजय दादा विखे हे स्वतः न्यूरोसर्जन आहेत आणि तनपुरे दादा त्यांच्याकडे डॉक्टरेट आहे, त्यामुळे दोघेही एज्युकेटेड नेते आहेत.
सो त्यांनी त्यांच्या पद्धतीने एज्युकेशनचं महत्त्व समजून त्यांनी इथे कोर्सेस डेव्हलप करावे अशी माझी भावना आहे.
ते सांडपाणी आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, असली कुठली
नाही, पिण्याचं पाणी आहे व्यवस्थित आहे आम्हाला, तसं काय नाही.
पिण्याच्या पाण्या किती दिवसातून या ठिकाणी पिण्याच्या पाणी येत आहे?
पिण्याच्या पाण्याची नाही, आम्हाला नाही काही तक्रार पाण्याची.
शुद्ध पाण्याचा पुरवठा होतोय रोज?
हा आहे.
अजून कुठलं असं आपल्याला वाटतंय की या ठिकाणी अजून विकासात्मक काम व्हायला पाहिजे की अजून?
मेन म्हणजे रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजे. काय करायला पाहिजे, रस्त्याचं व्यवस्थित काम केलं पाहिजे, मुलांना रोजगार मिळायला पाहिजे. आमच्या एवढ्याले मोठ्याले मुलं पण बेरोजगार आहे, काय सांगायचंय.
नगरसेवक असा अपेक्षित पाहिजे का बुवा जो सर्वसामान्य जनतेसाठी प्रत्येकासाठी धावून गेला पाहिजे. आता उद्या दुसऱ्या दिवशी म्हणजे घंटागाडी असेल किंवा कचऱ्याचा प्रश्न असेल किंवा झाडलोट असेल, एवढंच लोकांना समस्या आहे. लोक थोडं म्हणणार का आमचा लाईट बिल भरा किंवा घरपट्टी भरा. लोकांच्या ज्या सुविधा आहे फक्त लोकांना त्या भेटल्या पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे लोकांची. दादांच्या कामा याच्यामध्ये कामं झालेले आहेत, मग ते गार्डन असेल, रस्ते असतील, भुयारी गटारी असतील, आता काही थोडाफार मागं पुढे काही गोष्टी होतात, पण त्या सांभाळून घेतल्या पाहिजेत.
गटारी लोकांनी खोल्या बांधले.
आता बऱ्याचशा अशा गटरी का त्या लोकांनी काय अतिक्रमण केलेलं आहे, त्याच्यामुळे ते पाणी जात नाही.
त्यामुळे समस्या निर्माण होते का?
हो, समस्या त्याच्यामुळे निर्माण होते ना.
त्याच्यावर काही भूमिका घ्यायला
हो, मग ते असे ठोस पावलं उचलले पाहिजेत जे ज्या नगरसेवक निवडून येतील.
पालिकेला अनेक दिवसापासून तनपुरेंची सत्ता आहे, कशी कामे राहिली त्यांची या ठिकाणी?
कामं चांगली आहे आणि पुढं पण चांगली होतील ही पण अपेक्षित आहे. ज्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या हिशोबाने जे पाहिजे पाणी, लाईट हे जे आहे, हे जे आपण पुणे, नाशिक, मुंबई इथं PLC SCADA base वगैरे हे जे आहे याच्यावर केल्याने नवीन मुलांना पण वाव भेटेन, स्कोप पण भेटेन आणि आपल्या समस्या पण म्हणजे त्यांनी फॉल्ट पण जे असतात, काही लोकांना पाण्याचा प्रश्न हा आल्यानंतर 2-2, 3-3 दिवस सॉल्व्ह होत नाही, तो PLC SCADA बेसवर एका ठिकाणी बसल्या ठिकाणी ऑफिसला दिसन डिस्प्लेवर, त्याच्यामुळे हे नवीन तरुणांना पण वाव भेटन आणि ह्या ज्या समस्या आहे पुढे उद्भवणार नाही.
विकासात्मक कामं काही झालीत का यापूर्वी?
हा, विकासात्मक कामं भरपूर काही रस्ते झाले, लाईटी सगळ्या प्रमाणात बऱ्यापैकी झाले आहे, पुढे होतील हे पण अपेक्षित आहे.
तनपुरेंचं वर्चस्व या नगरपालिकेवर, त्यांच्या कामावर एकंदरीत समाधानी आहेत का?
समाधानी आहे, अपेक्षित नाही.
अजून काही अपेक्षा आहेत की काही काम काही असे काही?
आता याच्यात जे आहे ते ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी प्रमाणे जे करता येईल, जे मागच्या याच्यात थोडा विचार केला तर जे दुसरे बी आता ज्या महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, त्यांच्या कम्पेअरमध्ये जे आहे ते आपण पण केलं पाहिजे, हेच अपेक्षित आहे.
या निवडणुकीला जर बघितलं तर एकीकडे तनपुरे गट आहे, दुसरीकडे मात्र कर्डिले आणि विखे गटाने देखील कंबर कसली या निवडणुकीमध्ये. एकंदरीत असं काय वातावरण वाटतंय की तनपुरेंचं वर्चस्व आहे, दुसरीकडे मात्र विखे कर्डिलेने देखील याच्यात उडी घेतली, काय वाटतंय?
आता हे लोकांवरच हे ठरतं, आम्ही एकट्याने उत्तर देऊन माहीत नाही, पण जे लोक जे मतदानात करतील त्याच्यावर कळून येईल आणि ज्याचं वर्चस्व आहे ते का आणि ज्यांनी कामं केले लोक त्यांनाच आणतील. कारण
मग आपण एकंदरीत म्हणताय विकास झाला तर लोक विकासाच्या पाठीमागे उभे राहतील की दुसऱ्या काही मुद्द्यांच्या?
हा लोकविकासाच्या पाठीमागे 101% उभे राहणार.
वेळेवर पाणी वगैरे सगळं वेळेवर येतं.
कुठली अशी विकासात्मक कामे त्यांनी केली असं वाटतंय का?
भुयारी गटारी केल्या, सगळं व्यवस्थित आहे, लक्ष देते, वेळेवर पाणी येतं, सगळं व्यवस्थित.
तनपुरेंच्या कामाबद्दल काय वाटतंय अजून?
जनसेवा मंडळाचं पॅनल निवडून येणार 100%.
एकीकडे तनपुरे तर एकीकडे विखे कर्डिले देखील आहेत, त्यांनी देखील या निवडणुकीत भरपूर तयारी केली, काय वाटतं?
ते नाही माहिती, पण प्राजक्त दादा आणि आपले रावसाहेब चाचा तनपुरे दोन्ही एकत्र झाल्यामुळं जवळजवळ 90% सगळे सीट येणार.
दवाखाना इथंच व्हायला पाहिजे होता आमच्या गरिबाची. गरिबाची समस्या मोठं लोक कुठे जातात ते MA डॉक्टरकडे कुठे जायचं, गरिबाला कुठे जायचं सांगा ना तुम्ही. इथं जर रिक्षा जायचं होतं तर 100 रुपये येतात कमीत कमी दवाखाना जायचं मला. 100 जायचे, 100 यायचे, 200 रुपये. तिथं काय फुकट समजा गडीभर, पण बाकीचं काय मग तिथं 10 रुपयेच काम झालं असेल आमच्याकडं. काही गरज नाही काही एवढं लांब जायची, काही थंडी येत ताप येत पण ठीक समजा बुवा. हा मोठ्या समस्या वापरायची गोष्ट वेगळी, पण थंडी ताप जायला पडून किती दवाखाना सांगा.
गेल्या अनेक वर्षापासून या नगरपालिकेवर तनपुरेंची एक हाती सत्ता आहे, त्यांच्या ज्या कार्यावर एक नागरिक म्हणून समाधानी आहात का?
हो, काय एवढं काय अडचण नाही, चांगलं काम आहे त्यांचंही. बाकी काय तसं विशेष, दादा करतात चांगल्या प्रकारे काम, त्यांचं नेतृत्व चांगलं आहे.
भाग क्रमांक 5 मध्ये आहात आपला एक महिला म्हणून काय वाटतंय की नगरपालिकेने येणाऱ्या नगरसेवकांनी काय काम केलं पाहिजे, नगराध्यक्षांनी काय काम केलं पाहिजे?
आमच्या गल्लीमध्ये ना घंटागाडी वेळेवर येत नाही, ती वेळेवर आली पाहिजे. पाण्याची काही तशी समस्या नाही, आम्हाला पाणी वेळेवर येतं. आणि आमच्या गल्लीतील तरुण महिलांनी निवडून यावे आणि गल्लीतल्या काही समस्या आहेत ते सोडवावे, असं एवढंच, बाकी काही नाही.
एक महिलांना संधी मिळावी अशी एक अपेक्षा आहे.
हा, आमच्या गल्लीतील महिलांना संधी मिळावी अशी आमची इच्छा आहे.
जोपर्यंत म्हणजे प्राजक्त दादांच्या ह्यात होती तोपर्यंत एकदम व्यवस्थित सुरळीत चालू होतं. पण आता काय झालंय, ते प्रशासनाच्या हातात गेल्यामुळं की एकदम म्हणजे काळजी घेतच नाही अशी की बुवा आपले रोड झाले पाहिजे, की व्यवस्थित राहिल्या पाहिजे, स्वच्छता राहिल्या पाहिजे, या गोष्टी झाल्या पाहिजे.
प्रशासनाच्या काळामध्ये मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष झालंय असं म्हणायचं आहे का?
हो, झाले.
गेल्या अनेक काळापासून या ठिकाणी तनपुरेंची सत्ता आहे, तर त्यांच्या कामाविषयी काय वाटतंय?
त्यावेळेस ते होते त्यावेळेस सगळे कामं म्हणजे लगेच बोललं का लगेच व्हायचं, पण आता ते होत नाही, कारण प्रशासन म्हणतं आम्हाला वरती पाठवावं लागतं. मग तिकून ज्यावेळेस निकाल येईन त्यावेळेस मग इकडे हे करणार, पण ते काही होतच नाही. आतापर्यंत मरणाचे आपले अर्ज केले, सगळं केलं, तरी काही होत नाही.
पूर्वी होत होते.
हा, पूर्वी लगेच हे व्हायचं.
पूर्वी राहुरी शहरात प्राजक्त तनपुरे हे आमदार असताना तर राहुरी शहरातील सगळे विकास व्यवस्थित होते. आता इथून पुढे जे 4-5 वर्ष माझ्या संदर्भात 4-5 वर्ष आले ते प्रशासनाच्या दायऱ्यात गेले.
तर तसं पाहिलं तर बऱ्यापैकी राहुरीचं म्हणजे जेवढा म्हणावं असं शहराच्या प्रमाणे विकास व्हायला पाहिजे तसा होत नाही. प्रशासनाने आता गल्लीतलं आमच्या लोहार गल्लीत राहतो मी, लोहार गल्लीतील जे डासांचं प्रमाण, बाकीचं गटरीचं पाणी, पाऊस आला ती शनी चौकच आपल्या जवळ, शनी चौकातलं पाणी शाळेपाशी. आता आत्ता जी लेटेस्ट मधली बातमी, म्हणजे लेटेस्ट मध्ये ते इंस्टाला पडलं होतं का ते पाऊस आलता, घर अक्षरशः पालक आहे ना खांद्यावर येऊन आपल्या विद्यार्थ्यांच्या म्हणजे मुलांना घरी घेऊन जात होते. ते आलं. परत आता भुयारी गटरी गेलं, भुयारी गटरीतून म्हणजे चांगलं आहे त्याचं, तर याचा दृष्टिकोन वाईट नाही, तो पण चांगला आहे, फक्त ते पाईप टाकताना थोडे बारीक टाकले त्याच्यामुळे गावात पाणी तयार होतो. ते शनी चौक झालं, आजच चौक झालं, गुडघ्याच्या बरोबर कमरा इतकं पाणी होतं अक्षरशः. ते झालं. परत अजून डास जातं, हे पाऊस होऊन गेलाय त्याच्यामध्ये काहीतरी फवारे व्हायला पाहिजे कुठेतरी, गटरीवर औषधं वगैरे काही काही ठिकाणी चंबर उघडे. आणि जे पहिले जे आधी <clears throat> प्रशासनाच्या आधी जे आमच्या इथलचे नगरसेवक असतील, अनिल कासार झाले, गजू सातभाई झाले, त्यांच्या काळात बरंच अजून जे नाही का हप्त्याला म्हणा 8-15 8 दिवसाला म्हणा 15 दिवसाला म्हणा गटर काढले यायचे. पण आता या अशा प्रशासनाच्या ताब्यात गेल्यापासून काहीच म्हणजे जसं म्हणावं पाहिजे तसं काहीच विकास नाही होत.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं पूर्वी जे या ठिकाणी नगरसेवक होते ते नगरसेवक काम करत होते का?
हो, 100% काही अडचण नाही. आता आमच्या वार्डात वार्ड आमचा लोहार गल्ली 4 नंबर वार्ड आहे. फोन गेला का 100% काम व्हायचं. एका दिवशी जर का पाणी नाही आलं तर आपण कोणाला एखादा अनिल कासारला फोन करू, त्यांना गजू सातभाईंना फोन करू द्या, भाऊ एक संध्याकाळपर्यंत पाणी काहीतरी आता डॅमवर काहीतरी मोटर बिघडली, लाईट गेलेली, डीपी उडलेली, असं काहीतरी प्रॉब्लेम सांगायचे, पण ते 100% काम मार्गी लावून द्यायचे. आम्हाला त्यांच्याबद्दल काही दुमत नाही.
आता एकंदरीत बघितलं तर तनपुरे आणि दुसरीकडून विखे आणि कर्डिले समोर समोर राहणार आहे, काय वाटतं?
अहो, राहायला कोणी राहू द्या, पण काय आहे, कोणी असू द्या, पण ज्याच्या त्याच्या जनता आहे, आपण कोणी कोणाचं बोट धरू शकत नाही, बरोबर आहे. ज्याच्या मनात जे ते तर वोट करणारच आहे, आम्हाला जे पटणार ते आम्ही ते करणारच आहे.
तुम्ही म्हणताय की पूर्वी तनपुरेंची सत्ता होती, मग तनपुरेंची ज्यावेळेस सत्ता होती त्यावेळेस खरोखर या शहरात विकासाचे कामं झालीत की काय?
नाही, विकासात 100% काम झालेत ना, असं नाही ना, काम झालेत ना.
कुठली कामं झाली?
आता भुयारी गटर झालेले आहेत, परत लाईटचे ते सॅटेलाइट बसवलेले आहेत, बाकीचं अजून ते काय बांधतात ते आपलं <clears throat> ते अजून प्रकल्प, ते पाण्याचं पोहण्याचा प्रकल्प चालू आहे अजून. परत आपल्या कॉलेज रोडला नाही जॉगिंग ट्रॅक बनवलेला आहे, परत इकडं आपलं कोर्टाच्या रोडला बरेचसे म्हणजे काम झालेले आहेत. पण आता काय ते 4 वर्षापासून प्रशासनाकडे गेलंय, तर वरून मंजुरी यायला थोडा वेळ जातोय, बाकी काय नाही.
नक्कीच आज आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक 5 मध्ये जो आहे तो जनतेचा कौल घेतलाय. गेल्या काळामध्ये विकासाची कामं झाली असे देखील काही नागरिकांनी म्हटले, मात्र 4.5 वर्षानंतर या 4.5 वर्ष या ठिकाणी प्रशासक असल्यामुळे अनेक कामांना ब्रेक लागलाय असं देखील नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात काय आहे ते चित्र स्पष्ट होणार आहे. Govind Phunge, S9 media, Rahuri.